परभणी शहर महानगरपालिका आयुक्त यांना वंचित बहुजन आघाडीच्या शिष्टमंडळाने भेट घेऊन जन्म नोंद मृत्यू प्रमाणपत्र दिलेल्या 3 दिवसाच्या कालावधीत न देता विलंब लावत आहेत, यामुळे नागरिकांना अडचणी निर्माण होत आहेत. परभणी शहर महानगरपालिका आयुक्त यांना वंचित बहुजन आघाडी परभणी जिल्हा उत्तर विभागच्या वतीने निवेदन देण्यात आले.
वंचित बहुजन आघाडीच्या वतीने महानगरपालिका येथे आयुक्त साहेबांची भेट घेण्यात आलेली आहे की काही खेड्यापाड्यातून येणारे लोक व शहरातले लोक आपल्या जन्म मृत्यू प्रमाणपत्रासाठी परभणीमध्ये येत असतात. आल्याच्या नंतर त्या जन्ममृत्यू प्रमाणपत्राच्या ऑफिसला गेल्याच्या नंतर तिथं आयुक्त साहेबांना नेमलेले फक्त दोनच अधिकारी आहेत आणि हजारो लोक त्या जन्ममृत्यू प्रमाणपत्रासाठी येत असतात आणि त्यांना ते मृत्यू प्रमाणपत्र देण्यासाठी 8-8 महिन्याचा काळ लागतो आहे. तर हे खूप आयुक्त साहेबाला आम्ही स्वतः भेटून सांगितले की आजची तिथली परिस्थिती काय आहे, हे वेळ न लागता हे मृत्यू प्रमाणपत्र त्यांना त्याच्या स्वतः बोर्डावर लिहिले की 2 ते 3 दिवसात मिळावं म्हणून. तर हीच अपेक्षा घेऊन आज आम्ही वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी आयुक्त साहेबांना भेटलो होतं आणि त्यांना सविस्तर माहिती दिली की जिथं 8-8 महिने लागतात तिथं न लागता जे आपण बोर्डावर नियम लिहिले त्याच नियमाप्रमाणे आपण या लोकांना जन्म व मृत्यू प्रमाणपत्र देण्यात यावं, एवढीच आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं भेट. कर्म आपण बघितले सर्व लोकांना त्यांची कंप्लेंट आहे की आम्ही आल्याच्या नंतर रांगेला 10-10 20-20 लोक उभे राहत आहेत आणि 2 कर्मचारी आहेत, त्याच्यात बी कधी कधी ती खिडकी बंद असती, त्याचं नेटच जाते, त्याचे कुठले काही काही कामं बंद असतात, तर एका एका लोकांना 2-2 3-3 तास लागायले त्या रांगेमध्ये. म्हणून आम्ही ही पण आयुक्त साहेबाकडे मागणी केली की आपण रीतसर तिथं अजून 2-4 कर्मचारी वाढवा. आणि साहेबांना आता आम्हाला तोंडी सांगितलं आहे की मी तेच काम चालू होतं माझं की मी तिथं कर्मचारी वाढवीत आहे म्हणून.